नमस्कार, स्वागत आहे तुमचं प्रगती इझी किचनमध्ये. आज आपण पांढरी शुभ्र मऊसूत idli कशी बनवायची, जाळीदार idli कशी बनवायची आणि सोबतच सांबार रेसिपी बघणार आहोत. डिटेल रेसिपी पूर्ण सांगितलेली आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. idli जाळीदार होण्यासाठी प्रमाण किती घ्यायचं, उडदाची डाळ किती वापरायची, तांदूळ किती घ्यायचे पूर्ण सविस्तर सांगितलेले आहे. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघू शकता इथे मी ग्लासाने प्रमाण घेतलेलं आहे. तर साधारण इथे मी तीन ग्लास तांदूळ घेणार आहेत आणि तांदूळ जो आहे इथे मी राशनचा तांदूळ वापरलेला आहे. शक्यतो इडलीसाठी राशनचाच तांदूळ यूज करा आणि यामध्ये दोन वाटी उडदचा डाळवा यूज केलेला आहे. हे प्रमाण आपण इथे घेतलेलं आहे. साधारण दोन्ही तांदूळ आणि डाळ जे आहेत छान स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आपल्याला. उडदा दोन पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आणि रात्रभर भिजत ठेवायचे आहे. तांदूळ आपल्याला तीन ते चार पाण्याने धुवून घ्यायचे आहेत, कारण यामध्ये काळं पाणी असते, त्यामुळे हाताने छान घासून घ्यायचे तांदूळ. घासू घासू हे आपल्याला व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचे आहेत. म्हणजे काय होणार की idli जे आहेत पांढरी शुभ्र होणार. ही झाली पहिली टिप्स. कारण आपण जर तांदूळ व्यवस्थित स्वच्छ धुतले नाही तर idli पांढरी शुभ्र होणार नाहीत, म्हणून स्वच्छ तांदूळ धुवून घ्यायचे आहेत. सर्वप्रथम तीन ते चार पाण्याने धुतले तरीही चालेल. आणि आपल्याला हेच तांदूळ रात्रभर भिजत ठेवायचे आहे. तांदूळ भिजणार इतपत आपल्याला पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि रात्रभर आपल्याला तांदूळ आणि डाळ भिजत ठेवायची आहे. यामध्ये आपण मेथी दाण्याचा यूज केलेला नाही आहे, तसेच पोहेसुद्धा यूज करणार नाही आहे, तरी अगदी soft spongy आणि जाळीदार idli होणार आहे. तर रात्रभर रात्रभर तांदूळ भिजत झालेले आहेत, भिजून झालेले आहेत. तर मग आता मिक्सीच्या पॉटमधून आपल्याला हे वाटण करून घ्यायचं आहे. तांदूळचं वाटण करून घेतलेलं आहे आणि नंतर मी उडदाच्या डाळीचंसुद्धा वाटण करून घेणार आहे. तर हे वाटण आपल्याला जे आहे तांदूळाचं अगदी जास्त सॉफ्ट करायचं नाही आहे, थोडं जाळीदार ठेवायचं, म्हणजे इडल्या छान जाळीदार होणार. बघू शकता या पद्धतीने ठेवायचं आहे, एकदम सॉफ्टही नाही आणि जास्त जाड पण नाही. तर हे वाटण मी स्टीलच्या डब्यामध्ये काढून घेणार आहे. तर हे स्टीलच्या डब्यामध्ये मी तांदूळाचं जे वाटण करून घेतलेलं होतं मिक्सीमधनं ते काढून घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे आपण idli सॉरी उडदाच्या डाळीचंसुद्धा वाटण करून घेतलेलं होतं, ते सुद्धा यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. वाटण करताना आपल्याला जास्त पाणी टाकायचं नाही आहे, गरज पडली तेव्हाच पाण्याचा वापर करायचा आहे. शक्यतोवर गरज लागली तरच पाणी तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आणि हे जे मिश्रण आहे छान मिक्स करून घ्यायचं, फेटाळून घ्यायचं, नंतर डब्बा बंद करून द्यायचा आणि रात्रभर भिजत ठेवायचं आहे. चला मग आता सांबार बनवूया. तर इथे मी साधारण दोन वाटी तूर डाळ घेतलेली आहेत. आठ ते दहा जणांसाठी मी idli बनवलेली आहेत आणि सांबारसुद्धा.
तर बघू शकता की डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि यामध्ये अर्धा पाव कोळं वापरलेला आहे आणि तसंच दोन ते तीन वांगे चिरून टाकलेले आहेत. म्हणजे फक्त आपण इथे दोन भाज्याचा वापर करून हा सांबार बनवणार आहोत. तर सांबार टेस्टी बनवण्यासाठी काय करायचं हे सुद्धा सांगितलेलं आहे. तर तोपर्यंत आपण वरण शिजायला टाकलेलं आहे सांबारचं आणि रात्रभर हे पीठ भिजवत ठेवलेलं होतं ते आता आपण छान फर्मेट झालेलं आहे आणि फेटाळून घ्यायचं आणि एका बाउलमध्ये हे काढून घ्यायचं आहे. तर इथे जे आहेत आपण soft spongy idli होण्यासाठी यामध्ये मीठ टाकलेलं आहे एक चम्मच आणि idli पात्राला तेल लावून घ्यायचं आहे. तर ब्रशच्या सहाय्याने इथे तेल लावून घेतलेलं आहे आणि यामध्ये idli सॉफ्ट होण्यासाठी इनोचा वापर केलेला आहे. इनो नसेल तर तुम्ही बेकिंग सोडासुद्धा वापर क बेकिंग सोड्याचाही वापर करू शकता किंवा खायचा सोडा असतो त्याचासुद्धा तुम्ही वापर करू शकता. आणि हे व्यवस्थित क्लॉकवाईज डायरेक्शनने छान फेटाळून घ्यायचं आहे, म्हणजे idli जे आहे सॉफ्ट होणार, स्पंजी होणार, फ्लफी होणार. जोपर्यंत तुम्ही idli बॅटरला चांगलं फेटाळत नाही तोपर्यंत idli जे आहेत अतिशय मऊ लुसलुशीत होणार नाहीत आणि स्पंजसुद्धा येणार नाहीत. त्यामुळे जे मिश्रण आहे क्लॉकवाईज डायरेक्शननी छान फेटाळून घ्यायचं आहे. साधारण आपल्याला ही idli जी आहे दहा मिनिट होऊ द्यायची आहेत. सर्वप्रथम मी पाणी उकडायला ठेवलं होतं आणि नंतर यामध्ये idli पात्राला तेल लावून आपण इडल्या लावलेल्या आहेत. बघू शकता की इडल्या झालेल्या आहेत. गरम गरमच या इडल्या आपण idli पात्रातून काढलेल्या आहेत आणि चमच्याला सर्वप्रथम तेल लावायचं म्हणजे idli पूर्ण निघून जाणार आणि चिकटणार नाहीत idli पात्राला. तर बघू शकता या पद्धतीने ही झाली तिसरी टिप्स, म्हणजे idli चिकटसुद्धा होत नाहीत हे जर प्रमाण तुम्ही घेतलं तर. तर बघू शकता मस्तपैकी सॉफ्ट स्पंजी आणि झटपट अशी idli तयार आहेत आणि खूप सॉफ्ट झालेली आहे. तोपर्यंत आता आपण वरण फेटाळून घेऊया. तर आता आपण सांबार करून घेऊयात. तर एकाकडे मी idli लावलेली होती आणि एकीकडे सांबार करून घेतलेला होता. तर यामध्ये साधारण चार ते पाच चमच मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग टाकलं तरीही चालेल, कमी जास्त तुम्ही तेल करू शकता. तर तेल गरम झालं की यामध्ये टाकायचे आहेत मोहरी आणि जिरंसुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं आहे, थोडं टाकायचं, जास्त नाही. तर जिरा आणि मोहरी टाकून घेतलेली आहे. तेल गरम झालेलं आहे. त्यामध्ये एक मोठा कांदा मी लांब स्लायसेसमध्ये कट करून टाकलेला, त्यात एक ते दोन मिरच्या टाकलेल्या, कढीपत्ता टाकलेला आहे. साधारण तीन मिनिट आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. कढीपत्तासुद्धा टाकायचा आहे, म्हणजे ज्यामुळे सांबारची टेस्ट अगदी भन्नाट अशी होणार. यामध्ये लसूण अद्रक पेस्ट टाकलेली आहे आणि हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. साधारण इथे मी दोन ते तीन टोमॅटो टाकलेले आहेत, तुम्ही टोमॅटो कमी जास्त केले तर हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. एक चम्मच मीठ, अर्धा चम्मच हळद आणि कश्मीरी लाल तिखट टाकलेलं आहे साधारण दोन चम्मच. म्हणजे यामुळे काय होतं, कलर छान येते. कांदा लसूण मसाला, काळा मसाला आणि यामध्ये सांबार मसालासुद्धा टाकलेला आहे.
आणि हे व्यवस्थित तीन ते चार मिनिट आपल्याला होऊ द्यायचं आहे. आणि यामध्ये आपण
जे वरण बनवून घेतलेलं होतं सांबारसाठी ते टाकून घ्यायचं आणि यामध्ये एक बाऊल पाणी टाकून घ्यायचं आहे. सांबार जो आहे पातळ ठेवायचा आहे, जास्त घट्टही नाही जास्त पातळही नाही, तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग यामध्ये पाणी टाकू शकता. आणि मस्तपैकी भरपूर अशी यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे. बघू शकता सांबार आणि idli तयार आहेत. तर भरपूर अशा टिप्स सांगितलेल्या आहेत. पांढऱ्या शुभ्र idli होण्यासाठी काय करायचं हे सुद्धा सांगितलेलं आहे. अगदी जाळीदार मऊसूत idli होते. फक्त तुम्ही प्रमाण व्यवस्थित घ्या आणि ज्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या पूर्ण फॉलो करा, म्हणजे अगदी idli पांढरी शुभ्र मऊसूत जाळीदार होणार. आणि एकदा हे प्रमाण नक्की घेऊन बघा, idli बिलकुल बिघडणार नाही. आणि बघू शकता की मस्तपैकी idli आणि सांबारची रेसिपी मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलेली आहेत कमीत कमी साहित्यामध्ये. तर रेसिपी आवडल्यास pragati easy kitchan चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली तुम्हाला रेसिपी. आणि अशाच रोज नवनवीन रेसिपीजसाठी pragati easy kitchan चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Thank you.